मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की जर तुम्ही मार्केटमधून जर सीताफळ आणत असाल तर हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये भरपूर काही तुम्हाला शिकायला मिळेल. मिळेल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इथं सध्या मी मार्केटमधून सीताफळ आणले गेलेले होते. तर ह्या सीताफळामध्ये तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारे सीताफळ खराब झालेले आहेत आणि याच्या आतमध्ये आळ्या पण आहेत. आळ्या तुम्हाला सध्या दिसत नसतील पण आळ्या आहेत ह्याच्यामध्ये, मी स्वतः बघितल्यात. आणखीन हे का हे सीताफळ बघा, जे बाहेरच्या मार्केटला सीताफळ वगैरे घेतले जातात ना, तिथं काय होतंय माहितीये का, ह्याच्यावर ते औषध फवारलं जातंय लवकर पिकण्यासाठी आणि त्याच्यामधून काय होतंय हे अशा प्रकारचे सीताफळ पिकून मध्ये खराब होतात. मी स्वतः आळ्या बघितलेल्या आहेत ह्याच्यामध्ये आणि बघू शकतात खराब बी झालेले आहेत. जर तुम्ही कोणी मार्केटमध्ये सीताफळ जर घेत असाल तर तुम्ही बघू शकतात सेंटरला फळ्याच्यात आळी असतात. ह्याच्यामध्येच बघितली होती मी आळी.
मी बघितलं तेवढं म्हणते आणि तुम्ही काय कुठे तर फ- फळाल्या काय की. हो का, हो का, हो का, हो का.
त्या काय
हे बघ, हे बघा की वळवळ करायला.
हम्म हे तर बघू शकतात मित्रांनो, हे तुम्ही आळी बघू शकतात. हो का, सीताफळामध्ये अशा प्रकारच्या आळ्या आणि ह्याच्यापेक्षा छोट्या पण आळ्या आहेत बरं का, तुम्हाला दिसता दिसणार पण नाहीयेत, एकदम दिसणार पण नाहीत. जर ओपन केलं ना की अशा प्रकारे हे प्रॉब्लेम येते. तर ठीक आहे, मार्केटमधून ज्या वेळेस सीताफळ आणता त्यावेळेस लक्ष करा आणि बघा, पिकलेले सीताफळ जर तुम्ही अशा प्रकारे खात असाल तर असे तुम्हाला खराब निघतील.
Yeah.